जिल्हा परिषदेची ती आठ गट राहणार अनुसूचित जाती प्रवर्गासाठी राखीव. जालना जिल्हा परिषदेच्या सार्वत्रिक निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जिल्हा प्रशासनाच्या वतीने जय्यत तयारी सुरू आहे. येत्या तेरा ऑक्टोबर सोमवार रोजी ता जिल्ह्यातील जिल्हा परिषदेचे सत्तावन्न गट आणि पंचायत समितीचे एकशे चौदा गणासाठी आरक्षण सोडत काढण्यात येणार आहे. जिल्हा परिषदचे कोणते गट आणि पंचायत समितीचे कोणते गण आरक्षित होणार याविषयी ग्रामीण भागातील जनतेत कमालीची उत्सुकता वाढली आहे. जिल्ह्यातील सत्तावन्न जिल्हा परिषद गट आणि पंचायत समितीचे एकशे चौदा गणातील अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमातीच्या लोकशे लोकसंख्येसह वाढत्या क्रमांकानुसार कोणते जिल्हा परिषद गट आणि पंचायत समिती गण अनुसूचित जाती व अनुसूचित जमाती प्रवर्गासाठी राखीव होऊ शकतात याबाबतचा प्रस्ताव जालना जिल्हा प्रशासनाने विभागीय आयुक्ताकडे दोन दिवसापूर्वीच सादर केला आहे. जिल्ह्यातील सत्तावन्न जिल्हा परिषद गटापैकी जालना तालुक्यातील जा तीन तर बदनापूर व जाफराबाद तालुक्यातील प्रत्येकी दोन आणि भोकरदन तालुक्यातील एक असे आठ गण गट अनुसूचित जाती प्रवर्गासाठी राखीव होण्याचे होणार असल्याचे सूत्रांनी सांगितले. या आरक्षित होणाऱ्या संभाव्य आठ गटामध्ये जालना तालुक्यातील वाघरोल जहागीर, सेवली, देवगाव, बदनापूर तालुक्यातील सेलगाव, बावणे पांगरी, जाफराबाद तालुक्यातील जेवखडा ठेंग, शिपुरा आंबोरा आणि भोकरदन तालुक्यातील राजूर या गटाचा समावेश असण्याची शक्यता आहे. अनुसूचित जाती प्रवर्गासाठी राखीव असलेल्या आठ गटामध्ये कोणते चार गट महिलांसाठी राखीव होतात आणि कोणते ग पुरुषासाठी राखीव होतात हे येत्या सोमवारी आरक्षण सोडतीच्या वेळी स्पष्ट होणार आहे.